देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रशासनाला व स्थानिक आमदारांना, खासदारांना गेल्या 15 ते 20 वर्षापासून वारंवार मागणी करूनही रस्ता दुरुस्ती करण्यात आला नाही. साधारण मुख्य रस्ता रुई श्रीराम नाईक तांडा गावापासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतर आहे. त्या गावाची लोकसंख्या 350 ते 400 आहे. गेल्या अनेक वर्षापासून मागणी करूनही रस्ता झाला नाही. आज एकाचा बळी गमवावा लागला आहे. जी मयत झालेली व्यक्ती आहे त्यांचे नाव बंजारा कविकार हरिभक्त परायण रामदास किशन पवार महाराज, वय 47 वर्ष. एका व्यक्तीचा बळी गेल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य हरीश राठोड यांनी चांगला संताप व्यक्त केला.
हा इथं वस्तीला एक 300 ते 400 लोकसंख्येची वस्ती आहे श्रीराम तांडा म्हणून आणि मी श्रीराम तांड्याचा नागरिक आहे. हे सगळे नागरिक आहेत श्रीराम तांड्यावरचे. आणि काल आमचे गावातील महाराज हरिभक्त पारायण रामदास महाराज यांचं ह्याच रस्त्यामुळे, इकडं मी हा रस्ता दाखवतोय तुम्हाला, ह्या रस्त्यामुळंच आणि हा पूर्ण 1 किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्यांचं ह्या रस्त्यांना पडून त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. तरी माननीय आमदार साहेबांना हे 25 वर्षापासून आम्ही इथले गोरगरीब जनता त्यांना निवडून देत आहे. 15 वर्ष मंत्री आणि 10 वर्ष आमदार केलंय, तरी ह्या गोरगरीब तांड्याकडे त्यांचा लक्ष नाही. आता माझी विनंती प्रशासनाकडे आणि आमदार साहेबाकडे विनंती राहील किंवा हा माणूस ह्या तांड्यावरचा की त्यांचा बळी गेलेला आहे ह्या रस्त्यापायी, तुम्ही आणखीन कितीक दिवस कितीक लोकांचे बळी घेणार आहात? मी त्यांना विनंती करू इच्छितो की आता तो गेलेला माणूस परत येत नाही. आता तुम्ही किती जरी पैसा दिला तर तो माणूस काय परत येणार नाही. तरी माननीय आमदार साहेबांना मी विनंती करतो की त्या कुटुंबाला आर्थिक मदत पण देण्यात यावी, अन्यथा नाही तर ह्या तांड्याच्या वतीनं मी आमदार साहेबाचा जाहीर निषेध करू इच्छितो की त्यांनी अवघ्या 25 वर्षामध्ये कुठलाच रस्त्याचा काम, विकास कामं केलेले नाहीत. इथंच नाही तर तांड्या वाड्या वस्तीचं कुठलंच त्यांचा हातभार नाही आहे. आणखीन कितीक लोकांचं बळी घेणार आहात? हे सगळे लोक साक्षीने आहात. हे सांगू इच्छितो की आणखीन आपण कितीक दिवस थांबणार आहात? मुलगा आहे, अत्यंत गरीब कुटुंबाचा मुलगा आहे त्यांचा. ते आमदार साहेबांनी आणखीन कितीक दिवस लोकांचं बळी घेणार आहेत?
हे लोक काय करणार आहेत? एक 25 वर्षापासून आपण आमदार आहात, तुम्हाला थोडीशी या लोकांची दया माया वाटत का नाही? एवढे निर्दयी का झालात तुम्ही? आम्ही तुम्हाला आमदार केलं, मंत्री केलं, हे आमचं गुन्हा झालाय का? हेच मी तुम्हाला माझ्या तांड्याच्या वतीनं सांगू इच्छितो. स्टॉप.
साहेब, आमच्या 25 वर्षापासून हे रस्त्याचे हेच प्रॉब्लेम आहे.
स्थानिक आमदार राजेश भैया टोपे आणि प्रशासनाला जाब विचारला आहे. आणखी किती जणांचा बळी पाहिजे आमदार साहेब? या गावात ॲम्ब्युलन्स देखील जात नाही. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.